मनोहर धोंडे यांच्या याचिकेवरून नांदेडमध्ये maratha समाज आक्रमक, शाळेतून विद्यार्थ्यांची TC मागणी. maratha आरक्षणाला विरोध करत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणारे शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य मनोहर धोंडे यांच्या विरोधात नांदेडमध्ये संताप उसळलाय. रिसनगाव येथील मीनाताई ठाकरे आश्रमशाळेतून एकवीस पालकांनी आपल्या मुलांची TC देण्याची सामूहिक मागणी केली आहे.
अ, मी मुख्याध्यापक पिडगे लक्ष्मण सोनबा, प्राथमिक आश्रमशाळा रिसनगाव, तालुका लोहा, जिल्हा nanded असून अ, काल रिसन मौजे रिसनगाव येथील काही पालक अ, शाळेमध्ये TC मिळण्याबाबतचा अर्ज घेऊन आले अ, आणि अर्ज कोणत्या कारणासाठी न्यायालयात तसा अर्जामध्ये त्यांनी उल्लेख केलेला नाही, स्पष्ट कारण लक्षात आलं नाही. TC मिळण्याबाबत एकवीस विद्यार्थी.
तर आम्ही त्या गावकऱ्यांशी बोललो, त्यांनी असं सांगितलं की ते संस्थेचे सचिव आहेत मनोहर धोंडे, त्यांनी जे आहे ते maratha आरक्षण विरोधात
हं.
याचिका न्यायालयात
न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि जर आमच्या विद्यार्थ्याचं भविष्य असेल तर आमच्या शाळा शिकायचं.
हं. हां, विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना शाळेमध्ये कुठलाही मतभेद किंवा धर्मभेद किंवा जातीभेद केला जात नाही. संविधानिक अ, जे नियम आहेत त्याप्रमाणे विद्यार्थ्याचा पूर्ण विश्वास आमच्या शाळेवर आहे. खूप चांगल्या रीतीने सर्व जाती धर्मातले विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. येथे प्रचंड प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना शिस्त, नियम, अ, अध्य अध्यापन प्रोसेस, अध्ययन, विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमालीची आहे. अ, त्यामुळे शाळेमध्ये अ, तो विषय अजिबातच नाही.
आता आता जर तुम्हाला अर्ज प्राप्त झाला, याच्यावर काही कारवाई करणार आहे का?
अ, पालकांना आम्ही अ, पालकांनी जर अ, त्या अनुषंगाने कुठलाही आक्षेप घेतला नाही, अर्जामध्ये तसं नमूद केल्यामुळे आम्हाला स्पष्ट कारण मिळालं नाही आणि अर्ज दिल्यानंतर कुठल्याही पालका पालक शाळेमध्ये आले नाही किंवा त्यांनी फोन वगैरे काही केला नाही.
तुमची भूमिका काय असणार? तुम्ही TC देणार आहात का नाही देत किंवा त्यांचं समुपदेशन?
आणि आमची भूमिका तर आमचे विद्यार्थी आहेत, आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही कन्व्हिन्स करून अ, विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा अ, आम्ही प्रयत्न करणार, म्हणजे जे आतापर्यंत दिलेले ते पुढे कंटिन्यू करणार.